आहे लागा लय दाढी वाढली होय, दाढी करून घेतोय. दाढी कितीला आहे?
20 रुपयाला. पाणी मारलं, साबण लावला, वस्तार हातामध्ये, बाय बाय माझ्याच खुर्चीवर. आज झकास दाढी करून घेऊया.
20 रुपयाची दाढी 15 रुपये, 20 रुपयाची दाढी 15 रुपये, 20 रुपयाची दाढी 15 रुपये.
हा, 20 रुपयाची दाढी 15 रुपये. थांब, आलो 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 आलो.
साबण लावला, पाणी मारलं, वस्तार हातामध्ये, बाय बाय माझ्याच खुर्चीवर. आता झकास गुळगुळीत दाढी करून घेतो.
15 रुपयाची दाढी 10 रुपये, 15 रुपयाची दाढी 10 रुपये.
हा, 15 रुपयाची दाढी 10 रुपये. थांब, आलो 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 आलो.
पाणी मारलं, साबण लावला, वस्तार हातामध्ये, बाय बाय माझ्याच खुर्चीवर. आज झकास दाढी.
10 रुपयाची दाढी 5 रुपये, 10 रुपयाची दाढी 5 रुपये, 10 रुपयाची दाढी 5 रुपये, 10 रुपयाची दाढी 5 रुपये.
हा, 10 रुपयाची दाढी 5 रुपये. आलो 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 आलो.
साबण लावला, पाणी मारलं, वस्तार हातामध्ये, बाय बाय माझ्याच खुर्चीवर. आता झकास गुळगुळीत दाढी करून घेतो.
5 रुपयाची दाढी फुकट, 5 रुपयाची दाढी फुकट, 5 रुपयाची दाढी फुकट.
हा, 5 रुपयाची दाढी फुकट. आलो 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 आलो.
पाणी मारलं, साबण लावला, वस्तार हातामध्ये, बाय बाय माझ्याच खुर्चीवर. लागू दाढी करून घेतो. झालं.
चला जातो.
ए, इकडे ये.
अरे 20 रुपयाची दाढी फुकट करून गेला. दोघांच्या भांडणात तो फुकट दाढी करून गेला. आपण आता उद्यापासून असं करायचं नाही. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा,
व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा.
व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.